श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्व पापकर्मांपासून मुक्ती देणारे एकादशीचे पवित्र व्रत भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते. हे व्रत मोक्ष देणारे मानले जाते. एकादशी तिथीला भगवान श्री हरिविष्णूंना, जे त्यांचं विष्णूंचं एक स्वरूप आहे, तर त्यांची पूजा केली जाते. एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणत्याही प्रकारचे व्रत किंवा पूजा करण्याची गरज नसते. तो मनुष्य हे व्रत पाळतो, सर्व सांसारिक सुखांचा उपभोग भोगतो आणि शेवटी श्रीमन्नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जात असतो. एकादशीचे व्रत केल्यास 1000 गायींचे दान केल्यासारखे पुण्य मिळते. एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावे. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ व सात्विक रंगाचे कपडे परिधान करावेत. मनात उपवासाचे व्रत घ्यायचं असतं. भगवान श्री हरी विष्णूंची षोडोपचार पूजा करायची असते. देवासमोर धूप दीप लावायचा असतो, आरती करायची असते, कथा वाचायची असते. या दिवशी प्रत्येक क्षणी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा असतो. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे असते आणि त्याचबरोबर एकादशीच्या रात्री जागरण व श्रीहरीचे कीर्तन करायचे असते. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देऊन निरोप घ्यायचा असतो. त्यानंतर स्वतःचे अन्न खायचं असतो आणि उपवास समाप्त करायचा असतो. एकादशीला कोणावरही टीका करू नये, खोटे बोलू नये. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल, अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी म्हणजेच या पूजेच्या वेळी तुळशीच्या पानांचा वापर नक्कीच करावा. एकादशीच्या दिवशी पितळाच्या भांड्यात अन्न खाऊ नये. या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचे सेवन करू नये. एकादशीला जमिनीवर झोपावे. तर असे खूप महत्त्वाची असणारी ही जी एकादशी असते, ह्या एकादशीची तिथी आपल्या श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. आणि उद्या आहे योगिनी एकादशी. या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. कारण का तर आपल्या अवतीभोवती जे काही शत्रू असतात ते आपल्याला खूप त्रास देत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये जी प्रत्येक एकादशी तिथी आहे तर त्याला दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व असतं. आणि जर आपण एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून आंघोळ जर केली तर आपल्याकडे जो काही पितृदोष असेल किंवा शत्रूंचा जो काही त्रास आपल्याला होत असेल तर त्या सर्व त्रासांमधून आपली सुटका होत असते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. तसंच उद्या योगिनी एकादशी आहे. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळत असताना श्रीहरीची आराधना केल्यास साधकाला म्हणजे जो कोणी उपवास करतो त्याला अपेक्षित फळ प्राप्त होते, त्यांचे सर्व पाप नष्ट होतात. आणि एकादशी व्रत करणाऱ्यावर भक्तांवरती विष्णू आणि लक्ष्मीचा नेहमीच कृपा आशीर्वाद राहतो. योगिनी एकादशीचे व्रत केल्यास 88,000 ब्राह्मणांना भोजन देण्याइतके पुण्य लाभते. तर याचा जो मुहूर्त आहे, तिथी आहे, तर ती कधी चालू होणार आहे याची थोडीशी माहिती घेऊया. योगिनी एकादशी जी आहे तर ती 2 जुलै 2024 रोजी याचं व्रत पाळले जाईल. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 8:56 ते दुपारी 2:10 असणार आहे. योगिनी एकादशीचं पारण हे 3 जुलैला सकाळी 5:28 ते 7:10 असणार आहे. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून देवांचे स्मरण करत व्रताचा संकल्प करायचा आहे. स्नान करून त्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे, दिवा लावून श्री हरी विष्णूला पूजेमध्ये तुम्ही गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याच दरम्यान तुम्ही माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. या सर्व गोष्टी करायच्या आहे. पण त्या अगोदर ज्या वेळेस आपण सकाळी आंघोळ करणार आहोत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. बघा, भगवान श्री हरी विष्णू जे असतात तर ते नकारात्मकता आपल्या अवतीभोवतीचे नष्ट करत असतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळवून देण्याचं काम करत असतात. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर ते प्रथम आपण समजून घेऊया. या उपायासाठी तुम्हाला खडेमीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर खडेमीठ किती तर चिमूटभर घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला वेलची घ्यायची आहे. आता ह्या ज्या 3 वस्तू आपण घेतलेल्या आहे, वेलचीमुळे आपल्या जीवनातील जे काही ग्रह आपल्याला त्रास देत आहे, शत्रूंचा त्रास, पितृदोष, वास्तुदोष हे जे काही त्रास आहे तर ते दूर होतात. मिठामुळे आपल्या अवतीभोवतीची नकारात्मकता दूर होते आणि गंगाजलामुळे आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध होत असतं. तर एक चमचाभर गंगाजल घ्यायचं. आता गंगाजल तुमच्याकडे नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे गंगाजलची एक छोटीशी बॉटल तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन ज्या ठिकाणी तुम्ही आंघोळीचं पाणी काढतात मग ते तुम्ही गरम किंवा थंड कोणतंही घेऊ शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे सर्व जे पाणी आहे तर त्या म्हणजेच हे सर्व जे साहित्य आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे की आज योगिनी एकादशी आहे, मी माझ्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा, पितृदोष, वास्तुदोष, नजरदोषाचा जो काही त्रास असेल तर तो सर्व दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत आपल्याला आंघोळ करायची आहे.
आंघोळ झाली की त्यानंतर आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची आरती, नैवेद्य, त्यानंतर तुम्ही त्यांच्यावरती अभिषेक पण करू शकता. मग तो कशाने, तर दुधाने. दुधामध्ये तुम्ही थोडी हळद मिक्स करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत करत हा अभिषेक करायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला घरामध्ये विष्णू सहस्रनामावलीचं किंवा विष्णू सहस्रनामचं सुद्धा पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, कितीही वाईट प्रखर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर तो दूर होईल. त्याचबरोबर एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो पण आपल्या आपल्याबद्दल त्याच्या मनामध्ये काय भावना आहे ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे जी नकारात्मकता ती आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो, जी नकारात्मकतेचं वलय आपल्या अवतीभोवती तयार झालेलं असतं तर ते संपावं यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व असतं. आता गंगा स्नानाला या दिवशी विशेष महत्त्व असतं, पण जर तुमच्याकडे गंगा स्नानाला म्हणजेच गंगा नदी नसेल तर ह्या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर नक्कीच सर्व त्रास, दुःख, संकटे, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतात आणि त्याचबरोबर श्री हरी विष्णूची आपल्यावरती विशेष कृपा होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल, लाभ होईल. जीवनातील सर्व त्रासातून, दुःखातून आणि त्याचबरोबर शत्रूंचा सुद्धा जो काही त्रास आहे तर तो दूर होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही उपाय ज्यावेळेस आपण करत असतो तर त्यावेळेस त्यावरती पूर्ण निष्ठा, पूर्ण श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. मनामध्ये किंतु परंतु येऊन जर आपण काही उपाय केले तर त्याचे फायदे शक्यतो करून आपल्याला होत नाही. त्यामुळे कोणत्याही मनामध्ये किंतु परंतु न आणता हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. बघा, ज्यावेळेस आपण ईश्वराला थोडं देतो तर तो त्या बदल्याने आपल्याला दुप्पट आणि तिप्पट देत असतो. त्यामुळे नक्कीच सर्वांचीच मदत करत चला, नक्कीच तुम्हालाही फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.